सांगलीत आज लाखोंच्या उपस्थित बहुजन मोर्चाचा एल्गार घुमला. सांगलीतील बहुजन मोर्चाला मिळालेला अभूतपूर्व प्रतिसाद आणि एकच पर्व बहुजन सर्वच्या घोषणांनी सांगली नगरी दुमदुमून निघाली. अत्यंत शिस्तबद्ध असा आजचा बहुजन मोर्चा पार पडला. कामगार भवन पासून या बहुजन मोर्चाला सुरुवात झाली. तत्पूर्वी सकाळपासूनच कामगार भवन समोर बहुजनांसर्व सर्व जाती धर्माच्या लोकांनी गर्दी करायला सुरुवात केली होती. यावेळी लाखोंच्या जनसमुदायाच्या उपस्थितीत सांगलीतून बहुजन क्रांती मोर्चाला सुरुवात झाली. या मोर्चात 18 पगड जातीच्या लोकांसह मुस्लिम बांधवांचा मोठा सहभाग दिसून आला. या बहुजन मोर्चामुळे सांगलीत निळे वादळ आले होते. काँग्रेस भवन, राम मंदिर मार्गे पुष्कराज चौकात बहुजन मोर्चाची सांगता झाली. यावेळी पुष्कराज चौकातील दृश्य डोळ्यांच्या आवाक्याबाहेर असणाऱ्या गर्दीने व्यापून निघाले होते. बघेल तो रस्ता आणि चौकात बहुजन क्रांती मोर्चाचा नाद गुंजत होता. डोक्यावर कडक उन्हाचा तडाखा असतानाही बहुजन मोर्चाची शिस्त कुठेही बिघडलेली दिसली नाही. अत्यंत शिस्तबद्ध निघालेल्या या मोर्चाला मिळालेला प्रतिसाद पाहता आजचं बहुजन मोर्चा यशस्वी झाल्याचे वातावरण दिसून येत होते. बघेल तिकडे निळे, भगवे, पिवळे आणि हिरवे झेंडे दिमाखाने कार्यकर्त्यांच्या हातात फडकत होते. ॲट्रॉसिटी कायदा कडक करण्याबरोबर अन्य मागण्याही यावेळी करण्यात आल्या. या मोर्चाच्या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक दत्तात्रय शिंदे यांच्या नेतृत्वाखाली अभूतपूर्व पोलीस बंदोबस्त मोर्चा मार्गावर तैनात करण्यात आला होता.
10 पुरुषांच्या सन्मानार्थ पाटलीपुत्र मैदान सर्व कार्यकर्ते, संघटक, आयोजक यांच्या मनातून. अहले सुन्नत वल जमात Sangli, People's Republican Party, Dalit Mahasangh, Shikshak Bharati, प्राथमिक शिक्षक समिती, महात्मा फुले समता.
बहुजन क्रांती मोर्चाच्या स्वयंसेवकांनाही नम्र विनंती आहे, ज्या ठिकाणी आपली ड्युटी लावलेली आहे तिथे ताबडतोब ड्युटीवर हजर व्हायचं आहे. रॅलीला सुरुवात होत आहे. बहुजन क्रांती मोर्चा साठी उपस्थित असलेल्या सर्व
अण्णाभाऊ साठे समाज प्रबोधिनी सांगली.
चांगली व्यवस्था करण्यात आलेली आहे. यामध्ये संयोजकाकडून एक सूचना आहे, मुस्लिम बांधवांसाठी मुस्लिम बांधवांच्या नमाजाची व्यवस्था ही अँग्लो उर्दू हायस्कूल आणि बिलाल सर्व मोर्चेकरांना पुन्हा एकदा विनंती, शिस्तीचं पालन करा. अजूनही लाखोंचा जनसमुदाय सभा मंडपाकडे येतोय. काही क्षणातच या मोर्चा
यांचा
पाठिंबा आलाय. त्याचबरोबर अखिल भारतीय होलार समाज संघटना सांगली जिल्हा यांचा देखील पाठिंबा आलेला आहे. याचबरोबर असंख्य अशा संघटनांचा पाठिंबा.
एक उत्सुकतेची भावना दिसत होती. त्याचं रूपांतर उपस्थित झालेली आहे. एखाद्याचं लग्न कार्य असावं, एखाद्याचं मंगल कार्य असावं, या इथे एकत्रित झालेलं आहे. महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 22-23 मोर्चे निघाले. ते मोर्चे प्रचंड ताकदीने प्रकार सांगली जिल्ह्यामध्ये ह्या बहुजन जनतेच्या एकतेचा दिसत आहे. बहुजन जनता आपल्या एकीचं बळ या ठिकाणी व्यक्त करत आहे. माझी.